असं आनंद अश्रू आले की खरंच हा स्वामींचाच अनुभव आहे आणि स्वामींचाच चमत्कार आहे असं मला वाटलं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे गुरुवार. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की मला स्वतः स्वामींबद्दल आलेला अनुभव, विश्वास बसणार नाही तुमचा एवढा मला म्हणजे मला आलेला अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय आहे आणि कशाबद्दल आहे, तर व्हिडिओ जो आहे तुम्ही लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की मला आलेला अनुभव असा कोणता आहे की जे की माझा कधी म्हणजे मनी नाही आणि ध्यानात पण नव्हतं की असं काही होऊ शकतं. तर अनुभव जो आहे तर सांगते तुम्हाला, चला पुढे. तर पहिला अनुभव म्हणजे जे की माझ्या ना एक साईडला कायम पोटामध्ये दुखायचं, कायम दुखायचं. पण मी कसं दुर्लक्ष करायची, मला वाटायचं असं दुखत असेल कधी कधी खाण्यात वगैरे किंवा कसंही प्रकारे महिलांचं थोडंफार वजं म्हणजे जास्त हेवी उचलण्यात वगैरे आलं तर कधी कधी दुखतं. तर मला असं वाटायचं की दुखत असेल असंच, तर मी एवढं जास्त काही लक्ष दिलं नाही. तर एक दिवशी ना खूप म्हणजे खूप प्रचंड अतिप्रमाणात ते दुखायला लागलं माझ्या, जे की लेफ्ट साईडला होतं. तर पहिलं पण दुखायचं पण ते राहून जायचं. तर मला असं वाटलं की हे सुद्धा राहून जाईल, पण रात्रीची वेळ होती आणि ते अति प्रमाणात दुखायला लागलं, जे की मला ते सहनसुद्धा होत नव्हतं. तर मग मी रात्र कशी तरी काढली, एक टॅबलेट घेतली पेन किलरची, ती खाल्ली, तेवढ्यापुरतं थोडं राहिलं. त्याच्यानंतरला मी दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे गेले. डॉक्टरकडे गेल्यावरती काही टेस्ट होत्या त्यासुद्धा केल्या. नंतरला डॉक्टरांनी मला, स्पेशलिस्ट लेडीज होती, त्यांनी मला त्यांच्याकडं पाठवलं, गायनाकॉलॉजिस्ट होती तर त्यांच्याकडं मला पाठवलं. मग त्यांनी मला काही सोनोग्राफी करायला सांगितली होती, सोनोग्राफी केली. तर सोनोग्राफीमध्ये असं कळालं की माझ्या पोटात जे आहे म्हणजे पिशवीला जे आहे तर ती गाठ आहे. तर अक्षरशः मला आहे ना माझ्या पायाखालची ना जमीन सरकली. म्हणजे गाठ म्हणजे आजकाल तर तुम्हाला माहिती आहे लेडीजमध्ये काय काय प्रॉब्लेम आलेत, निघालेत. इतकं म्हणजे ना असं मला असं वाटलं आता आता संपलं सगळं, आता काही नाही. गाठ म्हणजे खूप मोठी प्रोसेस असते. तर डॉक्टर मला बोलले की, तेव्हा मी ना असे एकदम सुन्न झाले की आता मी काय करू, कारण का मी जर हे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा ही गोष्ट मला एवढी मोठी, म्हणजे मी आतापर्यंत कधीच सगळ्या प्रॉब्लेमला फेस केलं आहे मी, पण ह्या जो प्रॉब्लेम होता खूप माझ्यासाठी मोठा होता. तर मला असं वाटलं आता मी काय करू. तर मग डॉक्टरनी सांगितलं की ही गाठ काही दुसरी काही नाही, हे नॉर्मली प्रत्येक स्त्रीमध्ये असते, जे की मंथली जो प्रत्येकाला प्रॉब्लेम येतो लेडीजमध्ये, त्याच प्रॉब्लेममध्ये आपल्या शरीरात जे पाणी असतं ना, जे काही ब्लडिंग असतं ते वेगळं हे होतं आणि थोडं जे काही पाणी असतं ते वेगळं असतं. तर त्या पाण्याची गाठ बनलेली आहे. तर ती काहीतरी 4 सेंटीमीटर इतकी अशी होती. तर मला डॉक्टर बोलले की ही जर गाठ वाढली तर तुला ऑपरेशन करावं लागेल आणि जर ही गाठ ह्यात मला त्यांनी मेडिसिन दिली होती, तर 3 महिन्याची मेडिसिन दिली होती. त्या 3 महिन्याच्या मेडिसिनमध्ये जर राहिली तर ठीक आहे. म्हणजे खूप सारे मला म्हणजे हे पाळायला सांगितलं होतं, पथ्य वगैरे किंवा असं म्हणजे काय खायचं, कसं म्हणजे जास्त बाहेर जायचं नाही, ट्रॅव्हलिंग वगैरे करायचं नाही. खूप साऱ्या असं म्हणजे त्यांनी मला सांगितलं होतं की हे हे करायचं, काय नाही करायचं, काय खायचं, काय नाही खायचं, हे सगळं. तर मी 3 महिने खूप पथ्य पाळलं. तर 3 महिन्यानंतर डॉक्टर मला बोलले की सोनोग्राफी करायची 3 महिने झाल्यावरती. तर मी सोनोग्राफी केली आणि सोनोग्राफी करून मग मी परत संध्याकाळी म्हणजे बाहेरून सांगितले होते मला, नंतर मी त्यांच्याकडे गेले रिपोर्ट दाखवायला संध्याकाळी. आणि म्हणजे त्याच्यामध्ये ना मला मी गुरुवार केले होते की मला खूप लोकं बोलायचे की तू स्वामींचं कर बघ, तुला खूप म्हणजे अनुभव खूप भारी येईल तुला. तर मी म्हटलं चला करून पाहूया. म्हणजे खूप दिवसापासून माझं चाललं होती करायचं, पण योग काही येत नव्हतं. म्हणून मग मी म्हटलं चला ह्या आजारपणात आपण करून पाहूया, खरंच आपल्याला अनुभव काही भेटतोय का. तर खरंच स्वामींचा अनुभव मला खूप मोठा आला. आणि अक्षरशः आहे ना जी संध्याकाळी गेले मी रिपोर्ट दाखवला तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितलं. तर मी ना डॉक्टर का जातपर्यंत, कारण का जिथं सोनोग्राफी गेले ना तिथले लोक असे सांगत नाही डॉक्टर लोक. तर मी संध्याकाळपर्यंत वाट बघत होते, स्वामींना एकच प्रार्थना करत होते की स्वामी जे काय आहे प्रॉब्लेम तो माझा सॉल्व्ह होऊ द्या, सॉल्व्ह होऊ द्या, बस एवढंच, बाकी काहीच नको मला. तर मी संध्याकाळी डॉक्टरकडे गेले आणि जे काय आहे ना हे माझं जे बोट होतं ना असंच होतं बघा, की जे काय माझा प्रॉब्लेम आहे ना तो माझा सॉल्व्ह होऊ द्या, मला चांगली खुशखबर मिळू द्या, बस एवढंच. तर जोपर्यंत डॉक्टरने रिपोर्ट हातात घेतला, सगळं बघितलं आणि डॉक्टरने मला बोलले की तुला काय वाटतं काय झालं असेल. तर एक मनात धाकधूक होती की काय झालं असेल काय नाही. तर शेवटी मग डॉक्टर बोलले तू आता मी जर तुला काही सांगितलं तू हसशील का रडशील. तर मी बोलले म्हणजे काय डॉक्टर, असं काही झालं आहे का, अजून काही प्रॉब्लेम आहे का? तर डॉक्टर बोलले अगं जी गाठ होती ना ती गाठ तुझी पूर्णपणे गेलेली आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण वितळून गेलेली आहे. तर एक म्हणजे ना तेव्हा मला आहे ना आनंद नाही झाला, पण म्हणजे डोळ्यातून आहे ना असं आनंद अश्रू आले की खरंच हा स्वामींचाच अनुभव आहे आणि स्वामींचाच चमत्कार आहे असं मला वाटलं.
म्हणजे खरंच एक असं असू शकतं का, असं मला वाटलं की खरंच स्वामींचा अनुभव म्हणजे खूप मोठा आहे. आणि नंतरला मग ना मी घरी आले. खरंच मला खूप भारी वाटलं. मनावरचं म्हणजे मनात जी भीती होती ना ती गेली, म्हणजे दुसरी कशाची गाठ नव्हती. आणि त्याच नंतरला दुसऱ्या म्हणजे याच्यामध्ये असं म्हणजे माझे गुरुवार तीनच गुरुवार झाले, म्हणजे चालू की करून ना मला तीनच गुरुवार झाले होते. आणि मला चौथ्या गुरुवारी ही जी बातमी आहे ना ती, कारण का मी थोडं उशिरा केलं होतं, त्याच्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम आले होते मला गुरुवार करतानासुद्धा, जे की माझे आजोबा ऑफ झाले होते, त्याच्यामुळं मला ते गुरुवार करता नाही आले कंटिन्यू. म्हणून मग जेव्हा मी ही सोनोग्राफी केली ना त्याच्या आधी मी सुरुवात केली होती. आणि ते तिसऱ्याच गुरुवारी म्हणजे चौथा गुरुवार होता, त्या गुरुवारी मला आहे ना ही न्यूज भेटली की असं काही म्हणजे स्वामींचा अनुभव मी तुम्हाला मला भेटलेला आहे. खरंच स्वामी आहे. आणि स्वामी म्हणतात घाबरू नको, कोणत्याही गोष्टीला आहे ना तुम्ही घाबरू नका, स्वतः करत राहा. कसं चालताना ठेच लागत असते म्हणून आपण हार नाही म्हणायची, चालत राहायचं. स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवत असतात. तसंच माझ्या बाबतीत झालं आहे. खरंच मी सर्वांना सांगेन की खरंच स्वामींच्या याच्यामध्ये ना खूप सारी ताकद आहे आणि खूप सारे म्हणजे आपण फक्त मनापासून करायचं आणि स्वामींना हाक द्यायची मनापासून, स्वामी आपल्या हाकेला नक्कीच साथ देतात. असं मला पर्सनली आलेला अनुभव तुमच्याशी शेअर केला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की, आणि हे खरी गोष्ट आहे, व्हिडिओ बनवण्यासाठी मी केलेला नाही आहे, तर ही खरी गोष्ट आहे आणि तेच मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर चला हा व्हिडिओ हा इथंच हे करते आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर जे कोणी स्वामींची सेवा करत असेल ना त्यांना तर अनुभव भरपूर येतच असतील. तर ज्यांना कोणी करत असेल ना त्यांनी कमेंट्समध्ये मला नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत. तर चला, बाय बाय, नमस्कार.